बीडमधील सर्वपक्ष मोर्चात Anjali Damania सहभागी झाल्या नाहीत, मात्र त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन केलं. Anjali Damania यांनी या प्रकरणी अनेकदा व्हिडिओ ट्विट केलेले आहेत. काही व्हिडिओमध्ये वाल्मिक कराड यांच्या हातातली बंदूक त्यांनी दाखवलेली आहे, तर काही वेळा धनंजय मुंडे यांच्याही हातातला बंदुकीचा फोटो आणि व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे. तसंच आत्ताच त्यांनी यामध्ये आरोपींचा मर्डर झाल्याचाही दावा केलेला आहे. त्या संदर्भातली व्हिडिओ क्लिप देखील त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेली आहे आणि त्यानंतर जिल्हाधिकारी ऑफिस बाहेर त्यांनी आंदोलन केलं. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी santosh deshmukh कुटुंबियांची भेट घेतली. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी दमानिया यांनी हे ठिय्या आंदोलन केलं.
जे लोक माझ्या भावाचं म्हणजे हत्या केली त्या दिवशीपासून जे लोक माझ्याकडे आले सगळ्या क्षेत्रातले टोटल, आम्ही एक सोशल वर्कर होतो, राजकीय खूप कमी झालर होती आम्हाला, सगळं सोशल करायचो आम्ही.
हं, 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 हं.
तर ज्या लोकांनी मला धीर दिला, ज्या लोकांनी मला मदत केली, ज्या लोकांनी माझ्या कुटुंबाचं सांत्वन केलं, तर आतापर्यंत माझं वैयक्तिक मत आहे माझ्या कुटुंबाचं की ह्यांनी खरंच न्यायाच्या भूमिकेमध्ये सगळे येऊन आम्ही माझ्या भावासाठी न्याय मागताय
बरं.
आणि त्याची प्रचिती वारंवार मला आलेली आहे. म्हणजे कसं की तुम्ही आत्ता मला भेटलात, तुम्ही मला सांगितलं की मी जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन करणार आहे, थांबणार आहे.
नंतर नंतर थांबवा नंतर. हं.
तसं ते लोक ज्या दिवशीपासून मला भेटले त्या दिवशीपासून ते आत्तापर्यंत त्यांची साथ आहे.
त्यांची साथ आहे.
म्हणजे कसं असतंय, मी जर नाही व्यक्त झालो, मी जर गपचूप बसलो तर तुम्हाला पण कळणार नाहीत काही गोष्टी.
नक्कीच. हं, हं,
तर एक माणूस म्हणून आमच्या कुटुंबासोबत, आमच्या सगळ्या गावासोबत, माझ्यासोबत हे जे लोक आहेत ना सगळे, सगळ्या क्षेत्रातले, म्हणजे तुम्हाला पण एक गोष्ट माहीत पाहिजे की म्हणजे माझ्या काय भावना आहेत किंवा मी काय ह्या 11 दिवसामध्ये आज तुमची माझी आज भेट झाली, मी रोज बघतोय तुमचं काय म्हणजे वक्तव्य आहे, तुम्ही काय बोलताय, कशा प्रकारे न्याय मागताय, कशा प्रकारे चुकीचे सगळे सिस्टीम चालू आहे त्याच्याबद्दल कसा आवाज उठवताय, मी बघतोय, बघितलं मी तुम्ही केलेलं.
हं, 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 हं. बरोबर. हं,
पण हे लोक आहेत ना की ते ऍक्च्युली आपल्या न्यायासाठी रस्त्यावर आलेत सगळ्या क्षेत्रातले.
हं. हां.
माझं प्रामाणिक मत आहे की त्या लोकांनी ह्याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी असतील त्यांच्या नाही आणल्या, आपल्या न्यायाच्या भूमिकेत सगळे ठामपणे आहे, सगळ्यांचा एकच सूर आहे.
अगदी. मग जेवढे आहेत ते बिलकुल त्यांचे सगळ्यांची साथ घ्या.
हा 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 आणि हा आणि हा आणि ह्याच्यात अजून एक गोष्ट आहे, जे कोणी मला साथ देताना राजकारण बाहेर करत असतील, मला न साथ देता, तर ते राजकारण मी मान्य करेन.
म्हणूनच मी म्हणते की तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, मला जे योग्य वाटतं ते मी करेन. बरोबर.
पण आपल्यासोबत जे लोक आहेत ना ते santosh अण्णाला ज्यांनी जाणलंय, तुम्ही फक्त माझ्या आणि माझ्या पुतणीच्या म्हणजे जे मी आशा व्यक्त केली होती त्याच्यावर तुम्ही इतकं मनावर घेतली गोष्ट, तर तुम्ही विचार करा जे लोक माझ्याकडे आले जे मला भेटले त्यांच्याबद्दल पण थोडा विचार करा, त्यांना काय वाटलं असेल. जी परिस्थिती 10 दिवसातली इतकी भयानक होती, इतकं आमचं घर म्हणजे गाव सगळं सुन्न झालेलं होतं.
बरोबर आहे. एकदम भयानक.
तर म्हणजे मी तुम्हाला म्हणजे मी खूप छोटा आहे, पण मी सांगतो की जे लोक ह्या आपल्या लढ्यामध्ये सगळे सोबत आहेत त्यांचे प्रामाणिकपणे आतापर्यंत.
उघडला, त्यांनी पहिले 2 मेसेजेस डिलीट केले, पण तिसरा आणि चौथा होता तो मी आधी SPंना पाठवला आणि मग मी तो ओपन केला, म्हणून माझ्याकडे ते 2 मेसेजेस राहिले जे मी तुम्हाला आत्ता ऐकवले. पहिल्या 2 मेसेजमध्ये ते म्हणतात की या तिघांनाही तिन्ही आरोपी सापडणार नाहीत, कारण या तिघांचाही मर्डर झाले. आता खरे आहेत खोटे आहेत, हा व्यक्ती कोण आहे का राजकीय मोटिवेटेड आहे मला नाही माहिती, म्हणून ही माहिती मी SPंकडे काल दिलेली आहे.
तुम्हाला धमकीचेही फोन आले, तुम्हाला आलाय स्वतःला?
मला नाही आलाय, मला अजूनपर्यंत कोणाची धमकी देण्याची हिंमत नाही झाली. गुगलवर माझा नंबर हा सगळ्यांना उपलब्ध आहे, त्या गुगलवरनं सगळ्यांनी मला मेसेजेस पाठवायला सुरू केले आणि त्यानंतर जेव्हा या एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कॉल्स यायला लागले की मी ठरवलं आपण एक नंबर जो आहे तो ट्विट करूया, म्हणून तो नंबर आम्ही ट्विट केला. त्याच्यावर तर इतक्या प्रचंड प्रमाणावर व्हिडिओ आले, फोटोज आले, माहिती आली, FIR आले. तो नंबर हवा असेल तर तुम्हाला दाखवतो, त्याच्यावर आलेले मेसेजेस दाखवतो, तुफान मेसेजेस आलेत आणि ते सगळे त्याच्यातले जे फार महत्त्वाचे होते ते सगळे मी SPंकडे पाठवलेले होते.